वटवृक्षातून प्रकटले श्री स्वामी समर्थ महाराज. झाडे लावा, झाडांचे संवर्धन करा, पर्यावरण वाचवा हा अनमोल संदेश दिला आहे संग्रामनगर अकलूज, जिल्हा सोलापूर येथील सौ स्वाती विशाल नवगन व सौ कविता राजकुमार नवगन यांनी. एक लाकूडतोड्या वडाचे झाड तोडत असताना या वटवृक्षातून श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट झाले आहेत. हा हलता देखावा संग्रामनगर अकलूज, तालुका माळशिरस येथील सौ स्वाती विशाल नवगन व सौ कविता राजकुमार नवगन यांच्या घरी महालक्ष्मी समोर हलता देखाव्याची सजावट केली आहे. हा देखावा पाहण्यासाठी महिलांनी खूप गर्दी केली होती. सध्या देशात व राज्यात वृक्षतोड मोठ्या प्रमाणात चालू आहे. त्यामुळे मोठमोठी वृक्ष जमीनदोस्त झाली आहेत. त्यामुळे वातावरणातील ऑक्सिजनचे प्रमाण कमी होत चालले आहे. याचा परिणाम कोरोनाच्या काळात सर्वांनी घेतला आहे. ही वटवृक्षाची तोड थांबवण्यासाठी नवगन परिवाराने या देखाव्यातून दाखविण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे. अकलूज प्रतिनिधी केदार लोहकरे, अकलूज.